Wardha जिल्ह्यातील talegaon bus stand.
दुपारचे बारा वाजले.
करूया प्रवास lalpariने. तुमची आमची सर्वांची लाडकी हिरकणी. बसमध्ये प्रवेश करताना महिलाच आघाडीवर, कारण आहे अर्धी तिकीट. आनंदाचा प्रवास सुरू झाला. कंडक्टर साहेब उठले आणि जाता जाता मला तिकीट देऊन गेले एक्केचाळीस रुपये. नक्कीच तिकीट जास्त, पण चेहऱ्यावरचा आनंद, जणू काही आपण विमानात प्रवास करतोय, ते पण हायवे वरून. हिरकणी म्हटलं की वेगवान प्रवास, त्यात amravati जिल्ह्यातील टॉपोटॉप रस्ते आणि आरामदायक बैठक व्यवस्था. थोड्याच वेळात कंडक्टर साहेब आले आणि पैसे मोजायला लागले. मला वाटलं मलाच देणार आहे काय. <laughs> आता ही कुठली नदी? मोबाईल चार्जिंगसाठी बॅग बघितली आणि लावावा असा विचार करत असतानाच तेवढे driver साहेबांनी स्टेअरिंग पलटवलं आणि अठरा किलोमीटरचा प्रवास करून सुरक्षित lalpariने पंधरा मिनिटात पोहोचलो teosa.